नांदणी तालुका शिरोळ येथील श्री जिनसेन भट्टारक मठ नांदणी येथील माधुरी हत्तीनीचा वनतारा जामनगर गुजरातला नेल्याबाबत जाहीर निषेधाचा व माधुरी हत्ती परत मिळण्याबाबतचा ठराव मिरज तालुक्यातील लिंगनूर व आरग ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आला आहे. जिनसेन भट्टारक मठ नांदणी येथील माधुरी हत्तीनीला वनतारा जामनगर गुजरातला नेल्याबाबत मासिक सभेमध्ये चर्चा करण्यात आली. नांदणी तालुका शिरोळ येथील जिनसेन श्री भट्टारक मठ नांदणी या मठाला सातशे वर्षांची धार्मिक विधीकरता हत्ती पाळण्याची परंपरा आहे. पण मठाच्या कमिटीनं दोन हजार तेवीसमध्ये दिलेल्या भेटीनुसार हत्तीनीची देखभाल व्यवस्थित होत नाही असा चुकीचा अहवाल देऊन शासनाची दिशाभूल करून हत्ती जामनगर वनतारा गुजरातकडे पाठवण्याचा निर्णय करण्यात आला. पेठा यांनी दिलेल्या अहवालाची पडताळणी न करता शासनानं व कोर्टानं सदरचा निर्णय घेतलाय असं ग्रामस्थांचं मत आहे. सदरचा हत्ती वनतारा इथं पाठवल्यामुळं लाखो जैन जैनेतर भाविकांच्या भावना दुखावल्यात, तरी शासनाने याच्यामध्ये हस्तक्षेप करून माधुरी हत्तीनीला नांदणी तालुका शिरोळ येथील श्री जिनसेन भट्टारक मठ नांदणी यांच्याकडे परत सुपूर्त करण्यात यावे अशी असंख्य जैन जैनोत्तर भाविकांच्या मधून मागणी होती आहे. तरी ग्रामपंचायत लिंगनूर व ग्रामपंचायत आरग तालुका मिरज जिल्हा सांगली यांच्याकडून माधुरी हत्तीनीला परत नांदणी तालुका शिरोळ येथील श्री जिनसेन भट्टारक मठ नांदणी यांच्याकडे परत सुपूर्त करण्यात यावे असं सर्वानुमते ठरलं व सदरच्या ठरावाची प्रत माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य व कोल्हापूर जिल्ह्यातील खासदार आमदार यांना पाठवण्याचं सर्वानुमते ठरले. लिंगनूर ग्रामपंचायतीनं केलेल्या ठरावाचं सूचक श्री मारुती चंदर पाटील हे आहेत, तर अनुमोदक श्री चंद्रकांत पिराप्पा नाईक हे आहेत. आर ग्रामपंचायतनं केलेल्या ठरावाचं सूचक सर्जेराव शंकर खटावे आहेत, तर अनुमोदक सुभाष आबासो खोत हे आहेत. सदरची माहिती दोन्ही ग्रामपंचायतीच्या ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी दिली आहे.